जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅलीचे आयोजन. खोपोली प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाच्या प्राप्त सूचनेप्रमाणे नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत घरोघरी तिरंगा मोहीम राबविण्याचे नियोजन राज्य शासनामार्फत करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत खोपोली नगरपरिषद हद्दीतील घरोघरी राष्ट्रध्वज उभारण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येत आहे. या उद्देशाने जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली नगरपरिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या उपस्थितीत दिनांक तेरा ऑगस्ट रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. घरोघरी तिरंगा मोहिमेअंतर्गत नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी तसेच भारताच्या स्वातंत्र्याची ओळख म्हणून तिरंगा फडकवण्यासाठी प्रोत्साहित करणे, स्वतंत्र सैनिकांचा त्याग, बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यांचा त्याग आणि बलिदानाची जाणीव विद्यार्थी, तरुणाई आणि भावी पिढीला व्हावी, त्यांच्यात राष्ट्रीयत्वाची भावना रुजावी यासाठी घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत खोपोली नगरपरिषदेतर्फे तेरा ऑगस्ट सकाळी आठ वाजता जनता विद्यालय येथून तिरंगा रॅलीची सुरुवात झाली. सदर रॅलीमध्ये शहरातील शाळांमधून सुमारे सोळाशे विद्यार्थी, पदाधिकारी, स्वयंसेवी संस्था, पत्रकार यांनी सहभाग नोंदविला. खोपोली नगरपरिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी रॅलीमध्ये उपस्थितांना संबोधित केले.